नमस्कार सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण याआधी कधी असे chalu ghadamodi करंटचे विषय घेतले नव्हते, परंतु ठरवलंय की नाही, आता manish mankar हे चॅनल, यूट्यूब चॅनल जवळपास साठ हजारचा टप्पा गाठते आणि मग अशा धगधगत्या विषयांना आपण हात लावणं गरजेचं आहे. आपण या विषयांना वाटा मोकळी करून देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठीच आजचा हा लाईव्ह आहे. आणि रोज तुम्हाला असे लाईव्ह जर आले ऐकायला बघायला तर काही नवल वाटायचं कारण नाही, कारण तुम्हाला माहीत असेल आज आत्ता एक कात्रण सोशल मीडियावरती फिरते. हे चित्र जे आहे हे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं आहे. कलम सहासष्ट अ वर ताशेरे ओढलेत, परंतु कलम सहासष्ट अ कशामधलं, तर माहिती व तंत्रज्ञान जो कायदा होता, जो सरकारने केला आहे, त्याचा प्रस्ताव आणलाय आणि त्या कायद्याअंतर्गत जे यूट्यूबर होते, जे फेसबुकर होते, जे कॉमेडियन शो करत होते, जसे की कुणाल कामरान, ओके, याच्यावरती जशी कारवाई करण्यात येणार होती, तर ह्या लोकांवरती काय होत होतं, एक, एक प्रकारची दडपशाही होत होती. त्यामुळेच आजचा आपला टॉपिक आहे सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्यांवर कारवाई करता येणार नाही, हे स्वतः माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणजे supreme court of इंडियाने असं म्हटलेलं आहे. हा सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय आहे. बघा, हे कात्रण तुमच्यासाठी महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, कारण या कात्रणाच्या माध्यमातून तुम्हाला एखादा प्रश्न चालू घडामोडी मोडीवरती येऊ शकतो. कारण तुम्हाला सर्वोच्च न्यायालय हे तुमचं याच्यामध्ये असते, कशामध्ये असते, राज्यसेवेमध्ये असते, चालू घडामोडीमध्ये असते. तर बघा, ही पोस्ट आज सोशल मीडियावर खूप व्हायरल होते. तर सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्यांवर कारवाई करता येणार नाही असं कोण म्हणते, मी म्हणत नाही, सर्वोच्च न्यायालयाचा हा ऐतिहासिक निर्णय आहे. हा निर्णय पॉझिटिव्ह आहे की चांगला आहे, हा निर्णय मला पॉझिटिव्ह वाटतो, त्यासाठीच तुम्हाला म्हणतोय की व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांनी लाईक करून टाका. तुमच्या या, या निर्णयाबद्दल काही कमेंट असतील तर व्हिडिओमध्ये टाका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, शेअर करा. अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, या पोस्टमध्ये सांगितलेलं काय काय ते एकदा तुम्हाला सांगतो. ज्या गोष्टी महत्त्वाच्या अभ्यासाच्या दृष्टीने त्या गोष्टी सांगतो. बघा, माहिती तंत्रज्ञान कायदा होता ज्यामध्ये कलम सहासष्ट अ होतं. हे जे आहे मित्रांनो, हे अ, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं असल्याचं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. त्यामुळे हे घटनाबाह्य असल्याचा निकाल दिला आहे. हे कलमच घटनाबाह्य आहे. त्यामुळे यापुढे सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्यांवर पोलिसांना कलम सहासष्ट अ नुसार कारवाई करता येणार नाही. आत्ताच सांगतो, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, कुठलीही पोस्ट केली तरीही ते वादग्रस्त पोस्ट जरी असली तरीही त्याचं अभिव्यक्त स्वा-, स्वातंत्र्य आहे, त्यामुळे तुम्हाला अटक होणार नाही. पुढे तेच म्हटलंय, फेसबुक, ट्विटर, लिंक्ड, लिंक्डइन, व्हॉट्सअप यासारख्या सोशल मीडियांवर कोणतीही पोस्ट केल्यास माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम सहासष्ट नुसार त्याच्यावर कारवाई केली जात होती आधी. या प्रकरणी एका महिलेने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून I T कायद्यातील सहासष्ट अ ला आव्हान दिले होते. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबत विधी आयोगाचे सदस्य कोण होतं लक्षात घ्या, यांचं नाव लक्षात ठेवा, ॲडव्होकेट विजय सावंत यांनी माहिती दिली. एम पी एस सी मध्ये प्रश्न विचारू शकतात. सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने हे कलम नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे असल्याचे निष्कर्ष नोंदविला.
सोशल मीडियावर मत मांडणाऱ्या काही नागरिकांवर माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम सहासष्ट नुसार पोलिसांना कारवाई करण्याचा अधिकार होता. हे कलम स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराचं, कुठला अधिकार? मूलभूत अधिकाराचं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार देणाऱ्या कलम एकोणावीस अ, म्हणजे मूलभूत अधिकार जो आहे आपला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, त्याचं कलम एकोणीस अ आहे, लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये विचारू शकतात, चे उल्लंघन करणारे असल्याचे न्यायालयानं म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे काय होणार आहे? लोकांच्या भाषण, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार हा कायम राहणार आहे. सोशल मीडियावर व्यक्त होणे हा गुन्हा ठरत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला हात लावता येणार नाही, तसेच अटकही करता येणार नाही. हे कोणी सांगितलंय? विजय सावंत, सदस्य, विधी आयोग. म्हणजे मी जे बोलतो प्रत्येक व्हिडिओमधून, या सरकारला लाज वाटत नाही का? या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? तर अशा शब्दांना पोलीस कारवाई करू शकत नाही. तो माझा अधिकार आहे, तो तुमचा अधिकार आहे. आणि तुम्हाला माहिती असेल, manish mankar या यूट्यूब चॅनलवर आधीपासूनच रोखठोक भूमिका मांडल्या जाते. मग तो कुठला जलसंपदा विभाग असो, कृषी विभाग असो, झालेली वेटिंगमधील घोड असो, सर्व गोष्टी असो, कुठल्याही गोष्ट असो, सरकारनं जाहिरात जाहिरात काढत नाही ह्या गोष्टी असो, त्याच्यावरती मी रोखठोकपणे बोलतो. त्यामुळे तुम्हालाही सांगणं आहे, कुणालाही घाबरू नका, हे तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला ह्या chalu ghadamodi Current affairs पाहिजे असतील तर तुम्ही manish mankar या टेलिग्राम चॅनलमध्ये जॉईन होऊ शकता. या टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जवळपास अठ्ठावीस हजार एकोणतीस हजार सबस्क्रायबर त्याच्यामध्ये होत आहेत. त्याची लिंक तुम्हाला खाली दिली आहे, तिथं जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आजचा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त मित्रांनी या व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया इथं मांडा की हे जे सरकार करत होतं दड दडपशाही, याला सर्वोच्च न्यायालयानं कानपिचके दिल्या आहेत, ह्या तुम्हाला आवडल्या का ह्या कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडची बेल आयकॉन याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून घंटी दाबा. जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री अकरा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.